नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी गोपाल पवार आज आपल्यासाठी घेऊन आलाय रोज वापरातील इंग्रजी वाक्य भाग 2. विद्यार्थी मित्रांनो, इंग्रजी बोलता येण्यासाठी सराव अत्यंत महत्त्वाचा असतो. तर ही वाक्य मी दोन वेळ रिपीट करणार आहे, तर दुसऱ्यांदा आपण सुद्धा माझ्या मागे ती वाक्य रिपीट करायची आहे. तर चला, जास्त वेळ न घेता सुरू करूयात. What do you want? तुम्हाला काय हवे आहे? What do you want? तुम्हाला काय हवे आहे? She looks like you. ती तुझ्यासारखी दिसते. She looks like you. ती तुझ्यासारखी दिसते. Please speak slowly. कृपया सावकाश बोला. Please speak slowly. कृपया सावकाश बोला. There is no need to go. जाण्याची आवश्यकता नाही. There is no need to go. जाण्याची आवश्यकता नाही. This is my pen. ही माझी पेन आहे. This is my pen. ही माझी पेन आहे. I am in my house. मी माझ्या घरात आहे. I am in my house. मी माझ्या घरात आहे. May I come in? मी आत येऊ शकतो का किंवा मी आत येऊ का? May I come in? मी आत येऊ शकतो का किंवा मी आत येऊ का? Why are you standing? तुम्ही का उभे आहात? Why are you standing? तुम्ही का उभे आहात? I am sitting in the class. मी वर्गात बसलो आहे. I am sitting in the class. मी वर्गात बसलो आहे. May I say something now? आता मी काही बोलू का? May I say something now? आता मी काही बोलू का? Today is holiday. आज सुट्टी आहे. Today is holiday. आज सुट्टी आहे. The phone is ringing. Phone वाजत आहे. The phone is ringing. Phone वाजत आहे. Don't make me angry. मला क्रोधित करू नका किंवा मला राग येईल असे वागू नका. Don't make me angry. मला क्रोधित करू नका किंवा मला राग येईल असे वागू नका. I didn't expect it from you. मला तुमच्याकडून ही अपेक्षा नव्हती. I didn't expect it from you. मला तुमच्याकडून ही अपेक्षा नव्हती. Where have you come from? तुम्ही कुठून आला आहात? Where have you come from? तुम्ही कुठून आला आहात? Don't panic. घाबरू नका. Don't panic. घाबरू नका. Don't worry. काळजी करू नका. Don't worry. काळजी करू नका. I am in a hurry. मी घाईत आहे. I am in a hurry. मी घाईत आहे. What did you say? काय म्हणालात किंवा काय बोललास? What did you say? काय म्हणालात किंवा काय बोललास?
He was asleep. तो झोपला होता. He was asleep. तो झोपला होता. I am proud of you. मला तुमचा अभिमान आहे. I am proud of you. मला तुझा अभिमान आहे. Don't talk nonsense. फालतू बोलू नका. Don't talk nonsense. फालतू बोलू नका. What's so special in it? त्यात विशेष काय आहे? What's so special in it? त्यात विशेष काय आहे? I don't have any cash. माझ्याकडे रोख रक्कम नाही. I don't have any cash. माझ्याकडे रोख रक्कम नाही. You are coward. तू भित्रा आहेस. You are coward. तू भित्रा आहेस. Who is it for? ते कोणासाठी आहे? Who is it for? ते कोणासाठी आहे? What's there to cry? त्यात रडण्यासारखे काय आहे? What's there to cry? त्यात रडण्यासारखे काय आहे? Do I say one thing? मी एक गोष्ट बोलू का? Do I say one thing? मी एक गोष्ट सांगू का? I will come for sure. मी नक्की येईल. I will come for sure. मी नक्की येईल. Don't laugh too much. जास्त हसू नका किंवा खूप हसू नका. Don't laugh too much. जास्त हसू नका किंवा खूप हसू नका. Go away from here. इथून निघून जा. Go away from here. इथून निघून जा. How dare you? तुझी हिंमत कशी झाली? How dare you? तुझी हिंमत कशी झाली? It may rain today. आज पाऊस पडू शकतो किंवा आज पाऊस पडेल. It may rain today. आज पाऊस पडू शकतो किंवा आज पाऊस पडेल. How are you now? तू आता कसा आहेस किंवा आता कसे आहात? How are you now? तू आता कसा आहेस किंवा आता कसे आहात? Who wants to meet me? मला कोणाला भेटायचे आहे? Who wants to meet me? मला कोणाला भेटायचे आहे? Mend your way. तुमचे मार्ग सुधारा. Mend your ways. तुमचे मार्ग सुधारा. He is very sluggish. तो खूप आळशी आहे. He is very sluggish. तो खूप आळशी आहे. Is this your final decision? हा तुमचा अंतिम निर्णय आहे का? Is this your final decision? हा तुमचा अंतिम निर्णय आहे का? It is their mutual matter or affairs. ही त्यांची परस्पर बाब किंवा प्रकरण आहे. It is their mutual matter or affair. ही त्यांची परस्पर बाब किंवा प्रकरण आहे. This is my final warning to you. हा माझा तुम्हाला शेवटचा इशारा आहे. This is my final warning to you. हा माझा तुम्हाला शेवटचा इशारा आहे. Do you have a mobile? तुमच्याकडे मोबाईल आहे का? Do you have a mobile? तुमच्याकडे मोबाईल आहे का?
I am asking you something. मी तुम्हाला काहीतरी विचारत आहे. I am asking you something. मी तुला काहीतरी विचारत आहे. The matter has become serious. हे प्रकरण गंभीर झाले आहे. The matter has become serious. हे प्रकरण गंभीर झाले आहे. Do you want to say something? तुम्हाला काही बोलायचे आहे का? Do you want to say something? तुम्हाला काही बोलायचे आहे का? He is my brother. तो माझा भाऊ आहे. He is my brother. तो माझा भाऊ आहे. These are my books. ही माझी पुस्तके आहे. These are my books. ही माझी पुस्तके आहेत. How do you go to school? तू शाळेत कसा जातोस? How do you go to school? तू शाळेत कसा जातोस? Is this the way you talk? तुमची बोलण्याची ही पद्धत आहे का? Is this the way you talk? तुमची बोलण्याची ही पद्धत आहे का?